सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. तर आज आपण वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या जवाहर नवोदय विद्यालय एक्झामची उत्तरपत्रिका, भाषा विषयाची उत्तरपत्रिका स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामध्ये चार परिच्छेद आहेत, ते आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर्स करावं. तर आपण परिच्छेद एक पाहूया. कृतज्ञता व्यक्त करणे हा एक उत्तम गुण आहे आणि तो प्रत्येक माणसातच असला पाहिजे. ही एक भावना आहे आणि त्यातून आपण इतरांबद्दल आभार व्यक्त करतो. आपण वेगवेगळ्या प्रकारे कृतज्ञता व्यक्त करू शकतो. आपण आपले विचार, शब्द आणि कृतीतून कृतज्ञ असू शकतो. जेव्हा आपण आभार व्यक्त करतो तेव्हा आपण कृतज्ञ असतो. आपल्याला मदत करणाऱ्या प्रत्येकाबद्दल आपण कृतज्ञ असायलाच पाहिजे. ईश्वराबद्दलही आपल्या मनात कृतज्ञता असायला हवी. त्यानेच आपल्याला अनेक उत्तम गोष्टी बहाल केल्या आहेत. आपण ईश्वरालाही अगदी मनापासून आभार व्यक्त केले पाहिजे. तर बघा, पहिला प्रश्न आहे, आभार म्हणजे उच्चता, उदासीनता, दुःख आणि कृतज्ञता. तर आभार म्हणजे कृतज्ञता. आभार म्हणजे कृतज्ञता. आभार व्यक्त करणे तेव्हा आपण कृतज्ञ असतो. उत्तम गुण म्हणजे क्रूरता प्रदर्शित करणे, कृतज्ञता व्यक्त करणे, दुःख व्यक्त करणे, कष्ट करणे. तर बी उत्तर बरोबर आहे. उत्तम गुण कृतज्ञता हा एक उत्तम गुण आहे. उतार्यामध्येच दिलेला आहे. जे उतार्यामध्ये असेल तेच उत्तर आपण लिहायचं आहे. पुढीलपैकी कोणत्या घटकातून आपण कृतज्ञ असू शकतो? सद्गुण, कर्तव्य, विचार आणि व्याप्ती. तर बघा, इथं दिलंय विचार, शब्द आणि कृतीतून आपण कृतज्ञ असू शकतो. विचार, हुशार हा शब्द नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण यापैकी काय आहे? तर हुशार हे एखाद्या नावाबद्दल, रमेश हुशार मुलगा आहे, रमेशबद्दल विशेष माहिती देतो, त्यामुळे तो विशेषण आहे. सद्गुण म्हणजे गुण, शौर्य, दुष्ट, शांती. तर सद्गुण म्हणजे हा शौर्य हा सद्गुण आहे, दुष्ट हा दुर्गुण आहे, शांती हा गुण आहे. आता आपण उतारा दोन पाहूया. तर बघा, सामाजिक कार्यकर्ते आणि महान पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा यांच्याबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती असणार. त्यांचा जन्म उत्तराखंडच्या एका लहानशा खेड्यात झाला होता. त्यांचे गाव उंच डोंगरावर असून ते हिरव्यागार झाडांनी आच्छादित होते. जंगल तर अनेक मौल्यवान झाडांनी गच्च भरलेले होते. क्रीडा सामुग्री तयार करणाऱ्या अनेक कंपन्यांनी साधन तयार करण्यासाठी झाडे कापायला सुरुवात केली होती. परिणामी आजूबाजूच्या परिसरात भयानक पूर यायला सुरुवात झाला. त्यामुळे लोकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले.
त्यामुळे लोकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. त्यांना जीवनात जंगलाचे महत्त्व लक्षात आले. असा एक पर्यावरणवर आधारित परिच्छेद आहे, उतारा आहे, त्यावर आपण प्रश्नोत्तर पाहूया. उतारा लक्षपूर्वक ऐका, अगोदर तुम्ही वाचा. सुंदरलाल बहुगुणा हे महान काय होते? पर्यावरणवादी होते. ते कोण होते? पर्यावरणवादी होते. सुंदरलाल बहुगुणा हे एक महान पर्यावरणवादी होते. त्यांचे गाव हे हिरव्यागार झाडांनी आच्छादित होते. बघा इथं स्पष्ट दिलेले उतार्यामध्ये. झाडे कापल्यामुळे काय व्हायला लागलं? विनाशक पूर यायला लागले. सुंदरलाल बहुगुणा हे एक काय आहे? विशेष नाम आहे. काय विशेष नाम आहे? मौल्यवान याचा समानार्थी पर्याय काय? समानार्थी बहुमोल. परिच्छेद तीन. शास्त्रज्ञ आणि चिकित्सक आपल्या शरीरातील विविध यंत्रणा आणि अवयवावर टी व्हीमुळे होणाऱ्या धोकादायक परिणामाबाबत इशारा देत असतात. प्रत्येक व्यक्ती रोज सरासरी तीन ते चार तास टी व्ही पाहते. त्यामुळे आपली दृष्टी क्षीण होते. लहान मुलावर जास्त परिणाम होतो, कारण ते खूप जवळून टी व्ही पाहतात. असे करणे जास्त धोकादायक आहे, त्यामुळे डोकेदुखीसारखा त्रास उद्भवतो. फार वेळ टी व्ही पाहणे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी धोकादायक आहे. नृत्य, संगीत, हाणामारी यासारख्या कार्यक्रमाचा कर्कश आवाजामुळे बधिरता येऊ शकते. एकाच अवस्थेत सतत टी व्ही पाहिल्यामुळे सांधेदुखी, पाठदुखी, स्नायू दुखायला लागतात. टी व्ही पाहत जेवण केल्याने पाचनक्रिया शिथिल होऊन शरीरात स्थूलता येते. दहशत आणि हाणामारीच्या दृश्यामुळे तरुणांमध्ये मानसिक आजार उद्भवतात. तर असा ह्या टी व्हीचे जे दुष्परिणाम आहेत त्यावर आधारित परिच्छेद आहे. आपण त्यावरचे प्रश्न पाहूया. दीर्घकाळ टी व्ही पाहिल्याने डॅश डॅशवर परिणाम होतो, परिणाम होत नाही. बघा, परिणाम होत नाही असा प्रश्न आहे. त्यामध्ये बघा, टी व्ही पाहिल्यामुळे मानसिक आरोग्यावर परिणाम होतो, पाचनतंत्रावर पण परिणाम होतो, आहे ना. त्यानंतर टी व्ही पाहिल्यामुळे वजन पण स्थूलता येते, इथून स्पष्ट दिलं आहे. स्थूलता म्हणजे वजन पण वाढतं. फक्त टी व्ही पाहिल्यावर काय परिणाम होत नाही? उंचीवर परिणाम होत नाही. टी व्ही पाहिल्यामुळे काय होतं? उंचीवर परिणाम होत नाही. मानसिक आरोग्यावर होतो, पाचनतंत्रावर पण होतो.
तर एकाहत्तरचं उत्तर बी बरोबर आहे, उंची. दहशत आणि हाणामारीच्या दृश्यामुळे तरुणामध्ये मानसिक आजार उद्भवतात. मानसिक आजाराचा संबंध मन, हृदय, पचनतंत्र आणि श्रवणक्षमता यापैकी मनाशी आहे. टी व्हीचा परिणाम मुलाच्या दृष्टीवर जास्त होतो कारण त्यांची पचनक्रिया मंदावते. टी व्ही पाहताना त्यांची बैठक चुकीची असते. ते टी व्ही खूप जवळून पाहतात. टी व्ही पाहताना ते जेवतात कारण ते खूप जवळून टी व्ही पाहतात. तर शिथिलचा समानार्थी शब्द मंद. परिच्छेदात धोकादायक शब्द येतो, याचा विरुद्धार्थी पर्याय अपायकारक, निराशाकारक, उपकारक, हानिकारक. धोकादायकचा विरुद्धार्थी शब्द उपकारक. तर परिच्छेद चार पाहूयात आपण. विनम्रता एक मोठा गुण आहे. याचा अर्थ विनम्र, शांत आणि शालीन असणे हे गर्विष्ठपणाच्या विपरीत आहे. विनम्रतेमुळे आत्मनियंत्रण मिळवता येते. अशी व्यक्ती हट्टी नसते. ती इतरांकडून सल्ला घेते आणि त्यांच्या अनुभवातून शिकते. ती स्वयंपूर्ण असते. विनम्र व्यक्ती स्वतःच्या चुका आणि उणिवा हसत हसत स्वीकार करते. ती सहजासहजी रागावत नाही. अशी व्यक्ती आत्मकेंद्री नसते, त्यामुळे ती विचारवंत असते. विनम्रता हा एक मोठा काय आहे? गुण आहे. विनम्रता म्हणजे उद्धट असणे, विनयशील असणे, क्रूर असणे, दयाहीन असणे, विनयशील असणे. विनम्र व्यक्ती इतरांच्या अनुभवातून शिकते. गर्विष्ठ शब्दाचा समानार्थी शब्द अहंकार. हट्टी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द बघा अटळ, आडमुठ, लवचिक वृत्तीचा, स्वेच्छाचारी. हट्टी हट्टी अटळ म्हणजे हट्टीच होतो, आडमुठ म्हणजे हट्टीच होतो, स्वेच्छा म्हणजे हट्टीच होतो, स्वेच्छा म्हणजे स्वतःचा विचार प्रमाणे वागणारा. तर हट्टीचा विरुद्धार्थी शब्द लवचिक वृत्तीचा असा हा बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण भाषा परीक्षण या विषयाचे वीस प्रश्न पाहिले, एकसष्ट ते ऐंशी. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. सर्वांना याचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.